तिथं रोडवर झोपलेला आहे. बाळासाहेब बळवंतराव प्राध्यापक आहेत ते, दुसरे बिचारे अजून कोणी आहेत, त्यांना काय गरज आहे तिथं बसायची उपोषणाला, उपाशी राहून तिथं हे करायची, त्यांच्या घरदार नाही, त्यांचं हे नाही, पण का बसले? आपल्या गोर गरीब समाजाला न्याय मिळाला पाहिजे. आज सोलापूर जिल्ह्यामध्ये एवढं मोठं उपोषण लागलेलं असताना एवढा मॉब तुम्ही इथं बसलेले आहेत. उद्या सगळ्या मॉब, महर्षी वाल्मिकीची शपथ घेऊन सांगते, उद्या याच्यापेक्षा दुप्पटचा मॉबने तिथं यायचंय तुम्हाला, कारण उद्या सोमवार आहे, उद्या कलेक्टर ऑफिस उघडलेलं आहे आणि कलेक्टर ऑफिस उघडलेलं असताना आपली तिथं गर्दी पाहिजे. समाज म्हणून या, आपला जमात म्हणून या, तिथं कोणत्या पक्षासाठी, कोणत्या नेत्यासाठी किंवा कोणी नेत्याने हे आंदोलन लावलंय म्हणून मी जाणार नाही असं चुकीचा विचार करू नका. आपला एक सुद्धा आमदार नाही, एक सुद्धा नाही. विचार करा, एवढा मोठा 70 लाख एवढा जमात बांधव आहे, एवढा जमात बांधव महाराष्ट्रात असताना आपण सगळे उपाशी आहेत.